ह्या जरांगे पाटीलले <clears throat> आरक्षण पाहिजे आणि आरक्षण देणारा चालत नाही. विचार करा तुम्ही. जरांगे पाटीलले आरक्षण पाहिजे, आरक्षण देणारा चालत नाही. जरांगे पाटील पहिले उपोषणाला बसला होता, तेव्हाही बाबासाहेबाचा फोटो नव्हता आणि बाबासाहेबावर वक्तव्य कोणचं केलं नव्हतं. आताही बसला होता, तर आताही बाबासाहेबाचा फोटो काय काहीच ठेवलं नव्हतं. सांगा, विचार करा तुम्ही. कारण जरांग्याले बाबासाहेबाबद्दल एवढी घृणा आहे, एवढी जातीवाद आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढी. कारण मला समजून राहिलं का जरांगे पाटील हा जातीवाद करून राहिला. जरांगे पाटील स्वतःले शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा समजतो. तो मावळा नाही, कावळा आहेच माणूस तो. कारण जाती जातीमध्ये भांडणं लावून राहिला. पहिले धर्मा धर्माचे भांडणं चालू होते, आता जाती जातीत लागून राहिल्या. कोणी कोणी आता समाजात लागन, मग गावागावात लागन. हे भांडणं चालू कोणी केले? जरांगे पाटीलने केले. जरांगे पाटील हा गांजा पेतो का काय पेतो, काय बोलतो ते देव जाणे. आ हैदराबादी गॅजेट लागू झालं न झालं, सगळं महाराष्ट्रात जातीवाद पसरला. कोणी म्हणते आम्हाला याच्यातून आरक्षण पाहिजे, कोणी म्हणते त्याच्यातून आरक्षण पाहिजे, कोणी म्हणते ते पाहिजे, ते कोणी म्हणते हे पाहिजे. विचार करा जोगती गोष्ट आहे. हैदराबादी गॅजेटचा लागू झालं तर त्याच्यामध्ये पूर्वजांचे हे निघाले का मुसलमान लोक ओबीसीत निघून राहिले, ख्रिश्चन लोक ओबीसीत निघून राहिले, जैन धर्मातले लोक ओबीसीत निघून राहिले, ST SC समाज आहे त्याच्या, ST समाज आहे त्याच्यात ओबीसीत निघून राहिला. आ आणि आदिवासी लोकांचा ते धनगर समाज त्याच्या ह्याच्यात निघाला, आदिवासीमध्ये निघालं. तर काय बोलाव काय नाही, काही समजून राहिलं नाही. जातीवाद, जातीवाद, जातीवाद. आदिवासी लोकांना माझं एकच म्हणणं आहे, भाऊ शांततेने घ्या, भांडणं करू नका. समजलं काय? भांडणं करू नका, शांततेने घ्या. कारण शांततेने घ्या तर सगळ्या गोष्टी आहे. आरक्षण देऊ द्यायचं, घेऊ घ्यायचंच नाही. आदिवासी याच्यातून बंजारा समाजाला आधी त्यांना आरक्षण घेऊ द्यायचं नाही. कारण त्यांना स्वतंत्र आरक्षण भेटलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे, तुमच्या ह्याच्यातून नाही. कारण बाबासाहेबांना तुम्हाला स्वतंत्र आरक्षण दिलं आदिवासी बांधवांना. समजलं? तुमचं आरक्षण कोणी हिसकावू शकत नाही. ST आणि SCचं आरक्षण कोणी हिसकवू शकत नाही.
आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान असं तसं नाही का समजू. भाजीपाला नाही तो खाल्ला आणि बनवला आणि खाल्ला. समजला काय? त्यासारखा माणूस जन्माला येत नाही कधीच, होणारही नाही. आणि बाबासाहेब समजू नका गेले म्हणून परमेश्वरापाशी. संविधानाच्या रूपात जिवंत आहे, कायद्याच्या रूपात जिवंत आहे. समजला का माझ्या भावांनो? कारण जातीवाद चालू आहे. जातीवादाची ज्योत जरांगे पाटलानं पेटवली लोकांच्या काळजात, ह्या कारणामुळे झालं. आता म्हणतो जरांगे पाटील, आमचा मराठा बांधव बंजारा बांधव संपवत आहे. अरे भाऊ, तुझे मराठा बांधव तुझ्यासोबत नाही आहे. समजला काय? तुमचीच एकमूठ नाही आहे. तर लोकायला अगोदर ज्ञान सांगणं बंद कर जरांगे पाटील. तुम्हीच एक नाही आहे, मराठा बांधवच एक नाही आहे, तर तिकडे काय हे मारता तोंड जरांगे पाटील? का म्हणता का बा आम्ही बंजारा बांधव संपवत आहे? अरे काही गरज नाही, ते एक आहे, तुम्ही एक नाही आहे. कारण तुमच्याचमुळं, तुमच्याच भावबंधाले तुम्ही आरक्षण घेऊ दिलं नाही. तुमचे 3 ते 4% असे लोक आहे का स्वतःला वर्चस्व म्हणतात, बामणाच्या जातीचे समजतात, असे समजतात को हा होय टाटा बिर्ला होय. समजलं काय? टाटा बिर्ला आणि समजतात. म्हणून त्यात बाकीचे जे 7% आहे मराठामध्ये जे बांधव आहे ते हक्काने मागू शकते आरक्षण. पण जरांगे पाटील, तू 7% मध्ये बसतं का 4% मध्ये म्हणे मला माहित नाही. समजलं काय? जरांगे पाटील एक विचारलं, एका जणांनी न्यूजवाल्याने विचारलं, तुमच्या घरी शेती किती आहे? असं म्हणे 1-2 एकर. मग तुझे मराठा बांधव काय म्हणते माहिती आहे काय? ते कोणकोणचे असे म्हणते, मी व्हिडिओ पाहिले त्याच्यात, आमची बरोबरी करायला तुमचे 15 पुस्ते लागन, पण आमची बरोबरी करू शकत नाही, आम्हाला आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे. का रे बा जरांगे पाटील, तुझ्या घरी 1-2 एकरच वावर आहे, ते चोईने तर भले फडफड करते. अरे शांतता नाही घे ना. मी कोण्या जातीला धर्माला शिव्या देत नाही, कोणालाच बोलत नाही मी. मी बोलतो जिथं चुकते तिथंच बोलतो, तिथंच आवाज उठवतो जरांगे पाटील. माय म्हणणं एकच आहे का मराठा बांधवाले 7% बांधवाले आरक्षण भेटलं पाहिजे. समजलं काय? 7% बांधवाले आरक्षण भेटलं पाहिजे. 7 जे आहे मराठा बांधव त्याला आरक्षण भेटलं पाहिजे. बाकीच्याले भेटो का नाही भेटो काही गॅरंटी नाही आहे, पण त्या 7% मराठा बांधवाला आरक्षण भेटलं पाहिजे. त्यासाठी मी पण लढणार, मी पण व्हिडिओ काढणार, काढतच राहीन, कारण की मला 7% मराठा बांधवाला आरक्षण द्यायचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे लेकरं आहे ते 7%. तुम्ही नाही या, तुम्ही अफजल खानाचे लेकरा.
जे मराठा बांधवमध्ये 7% लेकरं आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांचे लेकरं आहे. तुम्ही अफजल खानच्या शाहिस्तेखानाचे लेकरं. समजलं काय? तुमच्या शरीरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज राहिले असते तर तुम्ही दंगे प्रसाद नसते केले, भांडणं नसते लावले, जातीवाद निर्माण निर्माण नसता केला. जरांगे पाटील, चुकत बोलत चुकत असन कमेंट करा, शिव्या द्या बिंदास, मला काही टेन्शन नाही आहे. हलके वारे नाही होत माझ्या शिव्या देऊ नाही. समजलं काय? कुठपर्यंत खरं बोलणाऱ्याला तुम्ही दाबान, कुठपर्यंत दाबान? अरे एक दिवस तर ते खरं येणारच आहे. माझं असं म्हणणं आहे, SC ST हे जे कास्ट आहे ना, हे जे कास्ट आहे ना, हे कास्ट नाही आहे, हे क्लास आहे. हे क्लास आहे. क्लासला आरक्षण भेटत असते, कास्टला नाही. समजलं का जरांगे पाटील? म्हणून हात जोडून विनंती करतो, जातीवाद करू नका. आरक्षण घ्या, पाहिजे असेल तर घ्या. हैदराबादी गॅजेट चालू झालं न झालं तर तुम्हाला असं वाटू राहिलं का भेटलं आरक्षण? अरे आरक्षण अजून कोर्टात जायचंच आहे, आरक्षण अजून कोर्टात जायचंच आहे, न्यायालयापाशी जायचंच आहे. समजलं काय? आरक्षण भेटलं पाहिजे मराठा बांधवांना, माझं असं म्हणणं आहे. समजलं काय? आरक्षण भेटलं पाहिजे मराठा बांधवांना, हे माझं म्हणणं आहे. पण कोणाला भेटलं पाहिजे? जे शोषित, पीडित, वंचित आहे मराठा बांधवमधले काही लोक, त्यांना भेटलं पाहिजे. समजलं माझे म्हणणं? मी जातीवाद करत नसतो जरांग्यावानी, भांडणं लावत नसतो जरांग्यावानी. समजलं काय? मा बापानं तर भांडणं नाही लावले. छत्रपती शिवाजी महाराजांना एकोपा केला, सर्व जाती धर्मातल्या लोकांना स्वातंत्र्य मिळवून दिलं. स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळून म्हणजे स्वराज्याचं तोरण बांधलं. बाबासाहेबांनी सगळ्यांना सगळ्या समाजातील धर्माच्या लोकांना एकनिष्ठ करून गुलामातून मुक्त केलं. हा, आणि हा जरांगे पाटील जातीवाद करतो. हा, आरक्षण पाहिजे, आरक्षण देणारा बाप नाही चालत, मग काय कामाचं? हा, म्हणजे बापाची प्रॉपर्टी पाहिजे, बाप नाही पाहिजे. वा रे माणसा. भाऊ, कमेंट करून सांग, खरं बोलतो का वाईट बोलतो. लाईक कर, चॅनल सबस्क्राईब कर. वा रे देवेंद्र फडणवीस भाऊ, वा देवेंद्र फडणवीस भाऊ वा. हात जोडून विनंती करतो राजा, पाय जोड पडतो तुया मी. मानलं तुले, मानलं भावा, मानलं. शेतकरी मरून राहिला, मरणारा जगून राहिला.